श्री स्वामी समर्थ मित्रांनो, 25 ते 31 सप्टेंबर या काळात 5 मोठ्या शुभ बातम्या मिळणार आहेत. आनंद अश्रू अनावर होतील आणि 100% अचूक आहेत. जीवनात सुख आणि समृद्धी येणार आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर. कुंभ राशीच्या लोकांनो, तुमच्या कुंडलीत निर्माण झालेला योग हे अशा प्रकारचा आहे की येत्या काही दिवसात तुम्हाला 5 मोठ्या शुभ बातम्या मिळणार आहेत. ज्यांनी आत्तापर्यंत संघर्ष केला आहे त्यांच्यासाठी हा काळ सुवर्णसंधी घेऊन येणार आहे. या चांगल्या घडामोडी तुमच्या आयुष्यात येऊन गेल्यानंतर तुम्हाला आनंद अश्रू अनावर होतील. त्यामुळे शांत राहा आणि मनापासून ऐका. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांनी जय श्री स्वामी समर्थ कमेंट करा. भक्तांनो, हा व्हिडिओ मनापासून लाईक करून कमेंटमध्ये जर तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहिलं तर त्या भक्ताला स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होईल. मित्रांनो, लक्षात ठेवा की अशा काही गोष्टी असतात ज्या गुपित ठेवाव्या लागतात, परंतु या ज्योतिषीय व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला अशा काही रहस्यांबद्दल सांगणार आहोत जे तुमच्या जीवनाला एक वेगळं वळण देतील. काही वेळा आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांवर अंधविश्वास ठेवतो, पण कधीकधी जे आपल्या सर्वात जवळचे असतात तेच आपल्या यशाचे सर्वात मोठे शत्रू असू शकतात. तुम्ही खूप संघर्ष केला, खूप संकटे सहन केली, पण आता चिंता करण्याची गरज नाही. तुमच्या जीवनात अशा मोठ्या घडामोडी घडणार आहेत ज्या तुमच्या नशिबाला पूर्णपणे बदलून टाकतील. देवाच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख आणि समृद्धी येणार आहे. मित्रांनो, हे बदल अपेक्षित असले तरी हे तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहतील. ही भविष्यवाणी ग्रहस्थिती आणि कुंडलीच्या अभ्यासावर आधारित आहे आणि हे 100% अचूक आहे. कुंभ राशीच्या लोकांनो, आज रात्री तुमच्या आयुष्यात एक अद्भुत घटना घडणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकले. आज रात्री एक अनोखा बदल घडणार आहे जो तुमच्या जीवनाला पूर्णपणे बदलून टाकेल. हा बदल तुमच्या कुटुंबासाठी आणि संपूर्ण भविष्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्हाला या दिव्य ऊर्जेचा आशीर्वाद मिळणार आहे जो तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करेल आणि तुमच्या घरात शांतता आणि आनंद देणार आहे. मित्रांनो, ही एक अत्यंत दुर्मिळ संधी आहे जी पुन्हा मिळेलच असे नाही. त्यामुळे या भविष्यवाणीवर लक्ष द्या आणि याचा योग्य प्रकारे लाभ घ्या. कुंभ राशीच्या लोकांनो, आता तुमच्या नशिबाचा सूर्य प्रखरतेने तळपू लागला आहे. ग्रहस्थितीने संकेत दिले आहेत की आता तुम्हाला सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होईल. ज्या लोकांनी तुमचा अपमान केला होता, जे तुमच्या मागे सत्कार स्थान करत होते, तेच आता तुम्हाला आदराने पाहतील. तुमच्या यशामुळे संपूर्ण समाजात तुमचे नाव गाजणार आहे. तुमच्या जीवनातील हे मोठे बदल लवकरच तुमच्या समोर येणार आहेत. या संधीचा फायदा घ्या आणि यशाच्या मार्गावर अधिकच करा. आता देव तुम्हाला प्रचंड धनवैभव आणि सुख देणार आहेत. त्यामुळे मनातून नकारात्मक विचार काढून टाका आणि पूर्ण सकारात्मक ऊर्जेने पुढे जा. महादेवाच्या कृपेने आता तुम्ही सर्व संकटांमधून मुक्त होणार आहात आणि तुमचे जीवन आनंदाने परिपूर्ण होणार आहे. कुंभ राशीच्या लोकांनो, जर तुम्हाला घरामध्ये अचानक वटवाघळ, साप, घुबड किंवा मांजर वारंवार दिसू लागले तर हे एक ठोस संकेत आहेत. तुमच्या घराभोवती नकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे. तसेच तुम्हाला धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याची इच्छा होत असेल पण कोणत्याही कारणाने तुम्ही सहभागी होऊ शकत नसाल किंवा मंदिरात पूजा करताना अचानक विघ्न येत असेल किंवा मंदिरात दिवा लावताना जर तो पटकन विजत असेल तर हे संकेत आहेत की तुमच्या भोवती नकारात्मक शक्ती कार्यरत आहे. हे सर्व दूर करण्यासाठी तुम्हाला काही उपाय करावे लागतील. रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या उशाशी एक पाण्याने भरलेला तांब्या ठेवा आणि मनोमन महादेवांचा जप करा की हे प्रभू, जर आमच्यावर कोणतेही तांत्रिक प्रयोग झाले असतील तर त्याचा प्रभाव या पाण्यात जाऊ दे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ते पाणी कोणत्याही झाडाच्या मुळाशी टाका. हे 3 दिवस सतत करा आणि जर त्या झाडाची पाने कोमजली किंवा झाड सुकू लागले तर हा पक्का पुरावा आहे की तुमच्यावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आहे. कुंभ राशीच्या लोकांनो, दुसरा उपाय म्हणजे एक चमचा मीठ भाजून एका पेल्यातील पाण्यात टाका आणि ते तुमच्या झोपण्याच्या ठिकाणी दक्षिण दिशेला ठेवा. जर 24 तासामध्ये पाण्याचा रंग बदल झाला आणि त्यातून दुर्गंधी येऊ लागली तर हेही संकेत आहेत की तुमच्या आजूबाजूला नकारात्मक शक्ती सक्रिय आहे. अशा ऊर्जांना दूर करण्यासाठी घराच्या मुख्य दारावर गंगाजल शिंपडायला सुरुवात करा आणि दररोज सकाळी गाईच्या शेणाने चौक काढून गाईच्या तुपाचा दिवा पेटवा. संध्याकाळी अंगणाच्या मध्यभागी एका कटोरीत कापूर आणि लवंगाचा धूर करा. हे उपाय सलग 4-5 दिवस करा, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. घरातील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नाहीशी होईल आणि सकारात्मकता वाढेल. कुंभ राशीच्या लोकांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे डोळे झाकून कोणाच्यावरही विश्वास ठेवू नका आणि तुमच्या अत्यंत गोपनीय गोष्टी कुणालाही सांगू नका, कारण अनेकदा आपण जवळच्या लोकांवर जास्त विश्वास ठेवतो आणि त्याचाच फायदा काही लोक घेतात. तुमच्या या छोट्या छोट्या गोष्टींमुळे तुम्ही संकटात सापडत आहात आणि संपूर्ण कुटुंब समस्यामध्ये आहे. म्हणूनच जरा सावध राहा आणि योग्य निर्णय घ्या. महादेवाची कृपा असेल तर तुमच्या जीवनातील हे सर्व संकट नाहीसे होतील आणि आयुष्यात सुखसमृद्धीचे नवे पर्व सुरू होईल. तुम्हाला फक्त थोडा संयम ठेवावा लागेल आणि सकारात्मक राहावं लागेल. आता देव तुम्हाला प्रचंड धन आणि सुख देणार आहेत, त्यामुळे मनातून नकारात्मक विचार काढून टाका आणि पूर्ण सकारात्मक ऊर्जेने पुढे जा. महादेवाच्या कृपेने आता तुम्ही सर्व संकटांमधून मुक्त होणार आहात आणि तुमचे जीवन आनंदाने परिपूर्ण होणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर धन्यवाद. तुम्ही तुमच्या यशाच्या प्रवासासाठी व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, जेणेकरून स्वामींची कृपा तुमच्या जीवनावर सदैव राहील. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशाच अद्भुत आणि रहस्यमय माहिती मिळत राहतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.